GyanSaviMarathi YouTube चॅनेलवर आपले स्वागत आहे. घर बांधताना काय टाळावे? घर बांधताना वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी नक्कीच टाळाव्यात, कारण या गोष्टी नकारात्मक ऊर्जा, मानसिक अशांतता किंवा आर्थिक अडचणी निर्माण करू शकतात. घर बांधताना टाळावयाच्या 10 महत्त्वाच्या गोष्टी. 1. मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला नको. दक्षिण दिशेला दरवाजा असल्यास नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. पूर्व किंवा उत्तर दिशा अधिक शुभ मानली जाते. 2. ब्रह्मस्थान, घराचा मध्यभाग जड वस्तूंनी अडवू नका, हे घराचा ऊर्जा केंद्र असते. येथे खांब, टॉयलेट, जिना किंवा पाण्याचे टाकी ठेवणे टाळावे. 3. देवघर बाथरूमच्या जवळ नको, पूजास्थान पवित्र असते. त्याजवळ टॉयलेट, स्नानगृह ठेवणे अशुभ मानले जाते. 4. झोपताना डोकं उत्तर दिशेला नको, या स्थितीत रक्तप्रवाहावर परिणाम होतो व निद्रा व आरोग्य दोन्ही बाधित होतात. 5. घर बांधताना झाड किंवा खांब समोर नको. मुख्य दरवाजापुढे मोठे झाड, विजेचा खांब किंवा अडथळा असल्यास प्रगती थांबते. 6. जिना, स्टेअरकेस उत्तर पूर्व दिशेत नको, जिना ही जड रचना असते. ईशान्य भाग हलका ठेवणे शुभ मानले जाते. 7. टॉयलेट, बाथरूम ब्रह्मस्थानात नको, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा संपूर्ण घरात पसरते. 8. खिडक्या पूर्णतः बंद किंवा फार कमी नको. नैसर्गिक प्रकाश व हवा येण्यासाठी योग्य संख्येत आणि योग्य दिशेला खिडक्या हव्यात. 9. संपूर्ण घरात गडद रंग टाळावेत. काळा, गडद लाल किंवा गडद जांभळा रंग अशुभ मानला जातो. सौम्य रंग शुभ ठरतात. 10. भूमी खरेदी करताना प्राचीन समाधी, कब्रस्तानजवळची जागा टाळा. अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असते. अशी जागा अनिष्ट मानली जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.